कांद्यावरील निर्यात शुल्क 0% करा अशी मागणी खासदार Bhaskar Bhagare यांनी केली आहे. निर्यात बंदीमुळे कांद्याचे भाव कोसळलेत असा आरोपही Bhaskar Bhagare यांनी केलाय. निर्यात शुल्क हटवा अन्यथा संसदेसमोर आंदोलन करू असा इशाराही त्यांनी दिलाय. खासदार Bhaskar Bhagare यांनी हा इशारा दिलेला आहे. कांद्यावरील 20% लावलेलं निर्यात शुल्क काढून टाकण्याची मागणी त्यांनी केली आहे. केंद्र सरकारनं लावलेल्या निर्यात शुल्कामुळे कांद्याचे भाव कोसळल्याचा आरोप यावेळी भगरेंनी केला.
हे 30 ते 40 रुपयांनी विकले जात आहेत, तर कमी प्रतीचे कांदे हे 20 ते 30 रुपयापर्यंत विकले जात आहेत.
त्यामुळे निर्यात शुल्क हटवा अन्यथा 31 जानेवारीला संसदेसमोर आंदोलनाचा इशारा भगरेंनी केंद्र सरकारला दिलाय.
एकंदरीत आपल्याला
की आपण निर्यात शुल्क ताबडतोब 0% करावं आणि शेतकऱ्यांना कुठेतरी न्याय द्यावा.
विकले जात आहेत, तर कमी.
त्याचप्रमाणे जगाच्या बाजारपेठेमध्ये आपली जी कांदा ही हक्काची बाजारपेठ आखाती देशामध्ये आहे ती कुठेतरी आज दुसरे देश काबीज करताय आणि म्हणून आपण जर निर्यात शुल्क 0% केलं तर कांद्याची निर्यात वाढेल, परकीय चलन आपल्या देशाला येईल आणि शेतकऱ्याला सुद्धा दोन पैसे मिळतील. आणि म्हणून मी केंद्र सरकारला या निमित्ताने इशारा देऊ इच्छितो की 31 जानेवारीला संसदेचं बजेट पूर्व अधिवेशन होतंय. या अधिवेशनामध्ये महाविकास आघाडीचे सर्व खासदार आम्ही त्या ठिकाणी जर निर्यात शुल्क 0% नाही केलं तर आम्ही संसदेसमोर कांद्याच्या माळा घालून सरकारचा निषेध करून शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी प्रयत्न करणार.